सहा कोस. ते गावाबाहेर माळ्यावर जाऊन बसले. मागाहून काशीनाथपंत, गणपतराव वगैरे मंडळी आली. दर्शन खाली बसली. तो महाराज आज्ञा झाली की गावात जाऊन मी आलो म्हणून नथनीस सांग. पंतांनी त्या आज्ञेप्रमाणे देवीस जाऊन सांगितले. मागून भगवंतांनी देवळात आपणही गेले. तितक्यात सोलापूरहून एक शिंपी सहकुटुंब श्रींच्या दर्शनास आला. शिंपी दर्शन घेऊन जवळ बसला. काय रे, आम्हा जेवण घालीत नाहीस काय? शिंप्याने मनातून नैवेद्य करावयाचा होताच. शिंप्याने भ भवानराव देशपांडे, बसवले गावचे कुलकर्णी यांची ही गोष्ट सांगितली. मंडळीचा बज अजमास करून शिष्यांनी पन्नास पानांचा स्वयंपाक करवला. त्या दिवशी अमावस्या होती म्हणून स्वयंपाकाला करून बरीच यात्रा आली असली. स्वयंपाक करून सर्वांत्रास सर्वे सर्वांत्रास जेवण घालावे अशी महाराजांची आज्ञा केली. गणपतराव जोशी यांच्या घरी दर्शनास आलेल्या महाराज सांगितलं तरी घरी जाऊन असे त्यांच्या मनात आले. इतक्यात अरे लुठ्ठ्या लठ्ठ्या, लवकर जा, घरात जा म्हणून महाराजांनी जोशास आज्ञा केली. स्वयंपाक तयार झाल्यावर स्त्रीने साहन घालून पूजा करून आरती केली. उपवास पात्रे वाढली. सर्वांत्रास भोजन घालावे म्हणून महाराजांची आज्ञा होती. त्यामुळे पंक्तीस पंक्ती बसू लागल्या. पन्नास पानाच्या स्वयंपाकात पाचशे मंडळी यथेच्छ जेवली. सर्वांनी मागून शिंपी यांनी मुलाबाळांसुद्धा प्रसाद घेतला व महाराजासमोर येऊन बसला. त्याला समाधीची बाधा संबंधाची बाधा होती. मंडळी जाऊन ब जवळ बसली. संबंध शिंप्याच्या अंगात संचार करू लाग पडू डुलू लागला व मस्ती करू लागला. मोठ्या मोठ्याने ओरडू लागला. ओरडून संन्याशात ज असले खेळ कशास पाहिजेत म्हणून बोलून चाजू लागला. बराच वेळ त्याप्रमाणे चेष्टा झाल्या. माधुरचोत्याच्या मुसक्या बांध असे महाराज म्हणतात. हातपाय लुळे होऊन खाली पडले. नंतर महाराजांचे पाया पडून मी अनाथ आहे, मजवर महाराजांनी कृपा करून मजला गती द्यावी अशी प्रार्थना करून वारंवार पायी पडे. हे पाहून समाजाने कृपा करून त्यास गती दिली. पुढे तो शिंपी महाराजांचा निरोप घेऊन आपल्या गावी परत गेला आणि दर पौर्णिमेस अक्कलकोटात समर्थांची वारी करीत असे.